हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर सगळे कसे आहात? तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही मोठ्या ऊसाला पाणी द्यायला आलो आहे आणि इथं कॉक चालतंय पलीकडं, म्हणजे काय इथनं दिसत नाही, दंडानं पाणी येतं. हे बघा असं ह्याच्यामध्ये अशी भाजी पण टाकलेली होती आम्ही खायला मित्रांनो. हे असं सरीत पाणी जातंय. आपला ऊस बघा केवढा आलाय मित्रांनो, डोक्याच्या उंच गेलाय आता, आपल्या डोक्यापेक्षा उंच आहे. इकडून असं पाणी जातंय आणि तिकडून वळून येतंय असं. इथं बघा मध्येच लाईटीचं खांब पण आहे मित्रांनो, इथंच पाण्याजवळच आहे, त्यामुळे लई भीती वाटते आम्हाला. पाण्यातच दंडापाशीच आहे आमचा खांब असा लाईटीचा. हे असा ऊस आहे. गवत भाजी, गवत, ही पालकची भाजी आहे. बघा कसली मस्त भाजी आली बघा, पालकची भाजी. आणि ही भाजी आहे ती मित्रांनो आमटीची भाजी आहे, संक्रांतीला होती ती तसली भाजी आहे. हे बघा कसलं मस्त ठोंब आल्या तर नुसती हिरवीगार ताजी ताजी भाजी घ्यायची मित्रांनो आणि लगेच नेऊन करायची. ताजी ताजी भाजी खूप मस्त लागते बघा मित्रांनो. ती बाजारात आणायची, शिळी झालेली ती परत खायची, त्यापेक्षा ताजी भाजी आपल्या रानातली कधी पण न्यायची आणि लगेच करून खायची बघा. तिथं पाणी बॉटल पिशवीत घेऊन आलेले आहे मी, दुपारी तहान लागते त्यामुळं पाणी बॉटल आणली पिशवीत. आणि आज सकाळपासून इकडं रानातच आहे आम्ही. आता वाजले त्या 2 वाजत आले मित्रांनो, आम्ही सकाळपासून रानात आहे बघा. आता थोड्या वेळानं जायचं घरी जेवण करायला. न मुलं पण शाळेतून येतात आमची, त्यामुळे घरी जायचंय. कसा आलाय बरं आपला ऊस मित्रांनो, मला सांगा बरं. हे बघा कसा आहे ऊस, मस्त आला बघा.